गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांच्या जयंतीनिमित्त पंढरपुरात आजपासून तीन दिवस भारत कृषी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून आज या महोत्सवाचे उद्घाटन राज्याचे आरोग्यमंत्री नामदार तानाजीराव सावंत यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री विठ्ठल मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर हे होते, तर व्यासपीठावर मोहोळचे आमदार यशवंत माने, शिवसेना सोलापूर संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत, सहकार शिरोमणी साखर कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे, भैरवनाथ शुगरचे व्हाईस चेअरमन अनिल सावंत, शिवसेनेचे अमोल शिंदे, पुरोगामी आघाडीचे डॉक्टर बाबासाहेब देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेसचे गणेश पाटील, युवराज पाटील, माजी व्हाईस चेअरमन विठ्ठल सहकारी साखर कारखाना लक्ष्मण पवार, चंद्रकांत भालके आदींसह पंढरपूर, मंगळवेढा व सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना पहा काय म्हणाले कल्याणराव काळे.
आजच्या या भारत कृषी महोत्सवाच्या कार्यक्रमाचे उद्घाटक राज्याचे कॅबिनेट मंत्री आणि आपल्या जिल्ह्याचे संपर्क प्रमुख संपर्क मंत्री आदरणीय तानाजीराव सावंत सर, या कार्यक्रमाचे अध्यक्ष मंदिर समितीचे अध्यक्ष श्रीयुत गहिनीनाथ महाराज, ज्यांनी आत्ताच मार्गदर्शन केलं ते आपल्या जिल्ह्याचे शिवसेनेचे नेते श्रीयुत अमोल बापू, शिवाजीराव सावंत सर, युवराजदादा पाटील, गणेशदादा पाटील आणि सांगोल्यावरून कायमस्वरूपी आपल्या तालुक्यात फिरणारे बाबासाहेब देशमुख, या कार्यक्रमाला ज्यांनी कार्यक्रम आयोजित केला ते आपल्या सर्वांचे सहकारी श्रीयुत भगीरथदादा भालके, उपस्थित अनिल दादा सावंत, सहकार शिरोमणी साखर कारखान्याचे आमचे व्हाईस चेअरमन श्रीयुत भारतनाना कोळेकर, उपस्थित यशवंतराव यशवंतराव चव्हाण पतसंस्थेचे चेअरमन श्रीयुत शहाजीबापू साळुंके, प्रतिभादेवी पतसंस्थेचे चेअरमन श्रीयुत विष्णुभाऊ यलमार, उपस्थित सहकार शिरोमणी साखर कारखान्याचे सर्व उपस्थित संचालक, विठ्ठलचे माजी व्हाईस चेअरमन श्रीयुत लक्ष्मणाबा पवार, दशरथांना खळगे, उपस्थित सर्व विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे सर्व उपस्थित माजी संचालक आणि उपस्थित जमलेले सर्व गावातून आलेले शेतकरी बांधव, पदाधिकारी बंधू आणि तरुण युवक मित्रांनो, आज आपण आदरणीय नानांच्या जयंतीच्या निमित्तानं एक अतिशय चांगला उपक्रम आपण हातात घेतलेला आहे, तो म्हणजे कृषी महोत्सव. आणि या कृषी महोत्सवाच्या माध्यमातून बघायची गणेश दादा म्हणल्या पद्धतीनं साहेब येसतोवर आम्ही सर्व राऊंड घेतला आणि अतिशय चांगली म्हणजे खिलार गाई नामवंत, म्हणजे ज्याचं खिलार जास्तीत जास्त आपल्या Maharashtra त कुठं असेल तर सांगोला तालुक्यामध्ये आपल्याला खिलार गाई बघायला मिळते आणि काही भाग प्रमाणात पंढरपूर तालुक्यात बघायला मिळते. आणि म्हणून अशा खिलार गाईचं मग कपिल गाय असेल, खिलार गाय असतील, कोंबडा सुद्धा दहा किलोचा बघायला मिळतोय आणि उंदरं मांजरं अशी बरीच प्रदर्शन, रेडा आता मला वाटतंय दीड फुटी का अडीच फुटी रेडा सुद्धा येणार आहे. आणि मग अशा पद्धतीनं एवढं चांगलं एक चांगला महोत्सव कृषीच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं राबवण्याचा उपक्रम नानांच्या जयंतीच्या निमित्तानं जो केलेला आहे तो अतिशय चांगला उपक्रम. भगीरथ दादा आणि त्यांचे सर्व संयोजकांना मी मनापासून धन्यवाद देणार आहे. कारण आज आपण नानांना ज्या लोकांनी सर्वसामान्य नेत्यांनी घडवलं आणि नानांच्या जयंतीच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं ग्रामीण भागामध्ये टच असणारा आणि ग्रामीण भागातल्या जनतेला त्या निमित्तानं वेगवेगळे प्रदर्शन घडवून आणणार आहे आणि म्हणून ते त्यामध्ये हा महोत्सव अतिशय कृषी महोत्सव महोत्सव अतिशय अतिशय चांगल्या पद्धतीने केलेला आहे. आज कृषी महोत्सव चांगल्या पद्धतीने झालेला आहे. मागच्या दहा दिवसापूर्वी बैलगाड्या शर्यत अतिशय मोठ्या प्रमाणात भगीरथनी मंगळवेढा तालुक्यात घेतलेली होती आणि बैलगाडा शर्यत सुद्धा अतिशय मोठ्या प्रमाणात चांगल्या पद्धतीने झाली. आणि म्हणून मी आता भगीरथला विनंती करणार आहे, प्रत्येक आपल्याला शर्यतीमध्ये आपल्याला भाग घ्यावा लागणार आहे आणि त्या शर्यतीमध्ये कायम टॉपला तुम्हाला राहावं लागणार आहे. त्या निमित्तानं आता मी कार्यकर्त्यांना सुद्धा विनंती करतोय, मगाशी गणेश दादा म्हणल्याप्रमाणे चारशे वीस करंट आहे, त्याच्यात थोडं सुद्धा कमी होऊ देऊ नका. जसा करंट आता इथनं पुढे वाढेल तसं आपल्यासारखी आपली नेते मंडळी आदरणीय सावंत साहेब स्वतः उपस्थित राहिले, म्हणजे अशी आपण संपर्कात राहिलो की लोक सुद्धा नेते मंडळी आपल्या संपर्कात येतात. आणि ह्या नेते मंडळीला आणून नुसतं आपण एकमेकाला करमणुकीचं ठिकाण नाही करायचं, तर एखादा कृषी महोत्सवाच्या माध्यमातून अति अतिशय तानाजी सावंत साहेब एक एक चांगले मंत्री म्हणून आपल्याला एक चांगल्या पद्धतीनं मंत्री म्हणून आपल्याला बघायला मिळतात आणि कुठलंही काम असू द्या त्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं चांगलं काम त्या निमित्तानं बघायला मिळतंय. आणि म्हणून आज मगाशी गणेशने सांगितल्या पद्धतीनं बोशेगावचं एखादा दवाखान्याचं साधं किती दिवस त्यांना पाठ पाठपुरावा करावा लागला आणि मग प्राथमिक केंद्र साधं मिळत नव्हतं, पण वाढप्या ओळखीचा असला की खऱ्या अर्थानं आपल्या ग्रामीण भागात लक्ष चांगल्या पद्धतीने दिलं जातं. आणि म्हणून तसंच आमचं भाळवणी प्राथमिक आरोग्य केंद्र गेली दहा वर्षे दहा पंधरा वर्षापासून चालू होतं, पण आम्हाला ग्रामीण रुग्णालय सर करायचं होतं आणि ती ग्रामीण रुग्णालयाची फाईलचा पाठपुरावा एवढा जोरात आपण आम्ही केला. आणि आपण मंत्री झाल्या बरोबर, आरोग्य मंत्री झाल्या बरोबर पहिलं काम तुम्ही सांगोला ग्रामीण रुग्णालय केलं, त्याबद्दल मी आमच्या भागातल्या सर्वसामान्य सभासदा वतीनं आपलं मनापूर्वक धन्यवाद देतो साहेब. कारण अशी माणसं ह्याच्यासाठी हे कार्यक्रम खऱ्या अर्थानं घ्यायचे असतात आणि म्हणून तुम्हाला आम्हाला करमत नाही म्हणून कार्यक्रम न घेता या माध्यमाने नेते मंडळींना आणून खऱ्या अर्थानं त्यांच्या कामाचा गोगोवा झाला पाहिजे आणि वाढप्या ओळखीचा असला पाहिजे, म्हणजे बऱ्यापैकी आपली चांगल्या पद्धतीने कामं होतात. आणि त्याच पद्धतीने आज तानाजीराव सावंत सर एक आरोग्य मंत्री म्हणून चांगल्या पद्धतीनं आज ग्रामीण रुग्णालय म्हणजे ग्रामीण रुग्णालय जवळजवळ दहा खेडे तिथं जोडली जातात. आणि आज मेडिकलचा खर्च आपण बघतोय, आपण इतर प्रायव्हेट मेडिकलमध्ये गेलो तर सहजासहजी कुठलेही आपल्याला उपलब्ध होत नाही, कमी खर्चात उपलब्ध होत नाही. मग राज्य सरकारनं चांगल्या स्कीमा काढल्या आणि त्याचा फायदा ग्रामीण भागापर्यंत पोहोचला पाहिजे आणि म्हणून त्यासाठी सावंत सर रात्रंदिवस Maharashtra च्या कानाकोपऱ्यापर्यंत जाऊन कसं काम आपण चांगल्या पद्धतीने करतोय आणि सर्वसामान्य नागरिकांना न्याय देतोय ही जबाबदारी आदरणीय सावंत सरांनी पार पाडलेली आहे. आणि म्हणून मी भगीरथला धन्यवाद देणार आहे. आज चांगले पाहुणे आपण ओळखले आणि मग त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आपल्या पण अडचणी आपल्याला आता पुढे समोर दुष्काळाला समोर जायचं आहे आणि त्यासाठी सर पाण्याचं नियोजन सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे. कारण हा भाग पंढरपूर तालुका असेल, सांगोला असेल किंवा आपल्या पंढरपूर तालुक्यातल्यावर बऱ्यापैकी बरेच तालुके आपल्या पंढरपूर तालुक्यावर अवलंबून आहेत आणि म्हणून पाण्याचं नियोजन आपल्याला पिण्याचं पाण्याचं असेल, गायच्या चाऱ्याचं पाण्याचा प्रश्न असेल, ह्याच्यासाठी आपल्याला थोडं लक्ष चांगल्या पद्धतीने करून जेणेकरून आमच्या ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यावर अन्याय नाही झाला पाहिजे ह्याच्यासाठी आपल्याला पाठपुरावा करणं गरजेचं राहणार आहे. आणि आपल्यासारखी धडाडीचे नेते आमच्या पाठीमागे असल्यानंतर मला वाटत ना आम्हाला पंढरपूर तालुक्याला काही कमी पडणार नाही. फक्त आपण सांगाल त्या पद्धतीने आम्हाला सहकार्य करावं एवढंच विनंती या निमित्तानं करतो. परत जास्त न बोलता सरांचा आणि महाराजांचं आपल्याला मार्गदर्शन ऐकायचं आहे.
आम्हाला या भारत भारत महोत्सवाच्या माध्यमातून आम्हाला या कार्यक्रमाला बोलवलं. कायमस्वरूपी आम्हाला आता इथून पुढे कार्यक्रमाला बोलवत चला, तुम्हाला कुठेही अडचणी येणार नाही, कोण पैसे तुम्हाला मागणार नाही, सगळं आम्ही त्या पद्धतीनं आपण त्या पद्धतीनं करूया आणि त्या पद्धतीनं खऱ्या अर्थानं ग्रामीण भागातली सेवा चांगल्या पद्धतीनं झाली पाहिजे, एवढी जबाबदारी आपल्या माध्यमातून व्हावी एवढीच विनंती या निमित्तानं करतो. कार्यक्रमाला बऱ्यापैकी ग्रामीण भागातली लोक आहेत, इथे पशुपालक बऱ्यापैकी आहेत, अशा माध्यमातून खऱ्या अर्थानं न्याय देण्याची भूमिका सावंत सरांच्या माध्यमातून आपल्याला मिळते आणि म्हणून आम्हाला या सर्व नेते मंडळी पुढे आणि कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची संधी दिली त्याबद्दल मी संयोजकांना मनापासून धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय Maharashtra.